जिल्हाधिकारी कार्यालयातील रजिस्ट्री विभागात एजंटांमध्ये दे दनादन, कपडे फाटेपर्यंत तुंबळ हाणामारी. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील रजिस्ट्री कार्यालयात रजिस्ट्रीच्या वादातून दोन गटात शिवीगाळ आणि तुंबळ हाणामारी झाली. अर्धा तास ढिशूम ढिशूम सुरू होती. दोन्ही गटांनी एकमेकांचे कपडे फाडले. सिटी चौक पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर हाणामारी थांबली. खाबुगिरीत सराईत असलेल्या दस्ता नोंदणी कार्यालयात एजंट आणि नागरिकांची कायम गर्दी असते. एजंटांमध्ये अक्षरशः स्पर्धा लागलेली असते. 3 दिवसांपासून दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 5 मध्ये दस्त नोंदणीसाठी गर्दी होत असून शुक्रवारी सायंकाळी दस्त नोंदणीवरून एजंटांमध्ये शाब्दिक वाद झाला. यात एकाने दुसऱ्याची कॉलर पकडून कार्यालयाबाहेर आणले. नोंदणी विभागाच्या गेटवरच तिघांनी एकाला शिवीगाळ करीत बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे मारहाण होत असल्याचे साथीदार धावून आले. दोन्ही गटात तुंबळ हाणामारी सुरू झाली. तब्बल अर्धा तास राडा सुरू झाला. काहींनी भांडण सोडविण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या हाणामारी थांबत नव्हती. एकमेकांचे कपडे फाडण्यात आले. अखेर सिटी चौक पोलिसांना कार्यालयातून कळविण्यात आले. पोलीस येताच पळापळ सुरू झाली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chhatrapati Sambhajinagar.